जीवाला किती दुःख भोगावं लागतं. तुकोबारायांनी म्हाताऱ्या लोकांकरता गाथ्यामध्ये स्पेशल अभंग लिहून ठेवला आहे. ऐका, म्हाताऱ्या लोकांनी अभंग ऐका, तुमच्या करताच दिलेला आहे. म्हातारपणे तेथे पडसे खोकला, हात कपाडाला लावून बैसे, खोबरे वाटी झाले असे मुख, गळत असे नाक श्लेष्मपुरी, बोलो जात नाही शब्दाची नीट, गडगडीत कंठ कप भारी, खोबरी याची वाटी झाले असे मुख, गळत असे नाक श्लेष्मपुरी. बाबा तुकोबाराय वर्णन करतात, म्हाताऱ्या माणसाचं तोंड खोबऱ्याच्या वाटीप्रमाणे होतं. दिवसभर डोक्याला हात लावून बसतो, नाकातून काय वाहते इथं सांगणं योग्यच नाहीये. पण पुढे तुकाराम महाराज काय म्हटले ऐका. तो देवाला दररोज विनंती करतो, देवा सगळ्यांच्या चिठ्ठ्या हाती लागल्या, माझी कधी लागली? अहो बाबा, तो त्याच्या दुःखाला कंटाळला नवत नाही. पण पुढे तुकाराम महाराज काय म्हणतात, त्याचे शेजारी त्याला जास्त कंटाळले आणि ते शेजारी देवाला म्हणू लागले, देवा गावातले सगळे राहू दे पण येल उचल, प्रमाणे माझ्या मनात नाही. शेजारी म्हणते मरे काना मेला, आणीला कंटाळा येणे आम्हा, खोबरी याची वाटी झाली असे मुख, गडत असे नाक श्लेष्मपुरी. बारका नाही का कमकडे गावातील लोकांनी बारका नाही का विचार करावं. म्हातारपणामध्ये आपल्या मरणाची वाट जर आपले शेजारी बघत असतील तर सांगा, म्हातारपण सुखाचं आहे का दुःखाचं आहे? अहो शेजारी जाऊ द्या, ते लांब आहे. आबासाहेब त्या म्हाताऱ्या माणसाचा लग्नाचा प्रसंग जवळ आला. असं म्हणतात, लग्नामध्ये पती पत्नी अग्निसमोर एक शपथ घेतात. पती म्हणतो मी 7 जन्मापर्यंत तुझा पती होईल. तिकडून पत्नी म्हणते, मालक तुम्ही 7 जन्मापर्यंत माझी पती व्हा, मी 7 जन्मापर्यंत अंतकरणापासून तुमची सेवा करेल. विचार करा हो, जी बाई लग्नाच्या टायमाला म्हणत होती 7 जन्मापर्यंत सेवा करेल, 7 जन्म लांब, एकाच जन्मामध्ये बाई मालकाला कंटाळते, काय म्हणते, देवा ये लवकर उचल.
विचार करा हो, पूर्वानुसार सांगितलं त्यांनी मनाच्या गप्पाने. जी बाई म्हणत होती सुरुवातीला 7 जन्मापर्यंत सेवा करेल, एकाच जन्मामध्ये बाई मालकाला कंटाळते. आणि काय उपमा देते सांगू का? बाई म्हणे खर. बाई मालकाला काय म्हटली? खर. आता खर म्हणजे काय हे घरी जाऊन तपासा. गाढवाची उपमा दिली बाईने मालकाला, खर म्हणजे गाढव. आता विचार करा, ज्या बाईने 7 जन्माच्या गाठी बांधलेल्या आहे ती बाई जर एका जन्मात म्हातारपणात आपल्या मरणाची वाट पाहत असेल तर सांगा, म्हातारपण सुखाचं आहे का दुःखाचं आहे? मला सांगायचं काय, बाळ पण दुःखाचं आहे, तरुण पण दुःखाचं आहे, म्हातार पण दुःखाचं आहे. आता कमखेडा गावातील काही लोक म्हणतील, महाराज एका गोष्टीवर आमची आता आशा उरलेली, आमची निराशा करू नका. ओ महाराज, मरताना भेटतं का थोडंफार सुख? मरताना अहो आई माणसाला पहिला मुद्दा मरूच वाटत नाही, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. कोणाला वाटतं आपले नातवंड सुना पोरं पाहून आपण जावं? 1000 विंचू चावला नाही, जेवढा वेदना होतात त्याच्या दुप्पटीने. माऊली द्या माझ्याकडे लक्ष थोडं. विठ्ठल विठ्ठल. 1000 विंचू चावला नाही, जेवढा वेदना होतात त्याच्या दुप्पटीने माणसाला मरताना होतात. इतकं मरणाचं दुःख आहे. म्हणजे गर्भवासाचा प्रवास दुःखाचा आहे, बाळ पण दुःखाचं आहे, तरुण पण दुःखाचं आहे, म्हातार पण दुःखाचं आहे, मरण दुःखाचं आहे. मग एवढं जर दुःख जीवाला भोगावं लागतं तर तुकोबाराय या अभंगामध्ये तुम्हाला अशी काय हौस झाली म्हणायची, घेईन मी जन्म? शंका आहे का म्हणतात तुम्ही असं? तुकोबाराने उत्तर दिलं, बाबा मला माहिती जीवाला दुःख भोगावं लागतं, पण हे दुःख कोणाला फक्त भोगावं लागतं सांगू का? ज्याची वृत्ती संसारामध्ये अडकलेली त्याला दुःख भोगावं लागतं, पण ज्याची वृत्ती प्रभूच्या चरणात अडकलेली त्याला कसलं दुःख भोगावं लागतं. म्हणून आम्ही म्हणतो घेईन मी जन्म.
का म्हणतो घेईन मी जन्म? कारण गर्भवासी दुःख नाही येता जाता हृदय सता नाम तुझे. अरे त्या प्रभूचं नाम चिंतन आमच्या स्मरणात चित्तात चालू आहे, म्हणून आम्ही म्हणतो स्वाभिमानाने घेईन मी जन्म. दुसरा प्रश्न निर्माण होतो बरं का हो, आपल्या लाज का संसाराचे दुःख, आपल्या लाज का गर्भवासाचे दुःख? कारण ऐका, आपल्या दुःखाचं कारण सांगतो. तुम्ही आम्ही जन्माला येतो आणि देवाला विसरतो, तिथं दुःखाची बेल आपण वाजवतो. आपलं कसं आहे आई सांगू का? एखाद्या आईचं छोटूस बाळ आहे, त्या आईला काम करू देत नाही. आई काय करते? त्या मुलाचं लक्ष विचलित करण्याकरता त्याच्याजवळ 10 रुपयाचं खेळणं टाकते. त्या खेळण्याला आपण नाव देऊ खुडखुडा. तो मुलगा त्या 10 रुपयाच्या खुडखुडाच्या नादाला इतका लागतो, इतका लागतो, 10 रुपयाच्या खुडखुडाच्या नादाला लागून जन्म देणारा आईला तो पोरगा विसरतो. तशी आपली गंमत आहे. आपण सुद्धा सध्या खुडखुडाच्या नादाला लागलो आणि पांडुरंग परमात्मा रूपे आईला आपण विसरलो, तिथं दुःखाची बेल आपण वाजवली, तिथंच बेल वाजवली. सांगू का? फोर व्हीलर गाडी खुडखुडा, मोठा बंगला खुडखुडा, जास्त बँक बॅलन्स खुडखुडा, जास्त महामान्यता खुडखुडा. अजून सगळ्यात मोठा खुडखुडा सांगू का? जास्त कीर्तनाच्या तारखा, तो तर सगळ्यात मोठा खुडखुडा. आमचे काय महाराज लोक म्हणे, मला महिन्यात 25 कीर्तन झालं, रात्री 2ला येतो, सकाळी 9ला उठतो, तू देवपूजा माहिती नाही, मग खुडखुडांचं काय रे? खुडखुडाच. आणि या खुडखुडाच्या नादाला आम्ही लागलो, या परमात्मा रूपे आईला आम्ही विसरलो, कुठून सुख प्राप्त होणार? चांगला ऐकण्याची सवय पाडा. पुढे सांगतो, आपला लाज का दुःख आहे? तुम्ही आम्ही बेमानपणाने जीवन जगतो म्हणून आपलं दुःख. महाराज आमच्या गावात येऊन आम्हाला बेमान म्हणताय, तुम्हीच नाही सगळेच आपण बेमान आहोत. काय बेमानी केली आपण? आपली बेमानी ऐका. ज्यावेळेस आपण आईच्या गर्भात होतो, असा वेदना जीवाला होत होत्या, त्या वेदनातून सोडवणारा कोणतरी वाली पाहिजे म्हणून या बेमान जीवाने देवाचा धावा केला. देवा एक वेळ तरी या दुःखा वेळ दे, एकदा मला देवा गर्भवासाच्या दुःखापासून सोडव. देवाला दया आली. देव म्हणे मी तुला सोडवतो, पण वचन दे, माझं भजन कर शिका. आपण सगळ्यांनी आईच्या गर्भात देवाला वचन दिलं, मी तुझं भजन करेन. जन्माला आला, म्हणतात ना, वारा मायेचा लागला जीव देवाला भुलला. जन्माला आला देवालाच विसरला. देवाला आठवण करून दिली, का रे वचन दिलं होतं. हा पाळण्यात पडून म्हटलं कधी दिलं मला काय आठवत नाही भाऊ. देवाचं वचन नाकारणार लोक बेमानी तर कोणता सात्विकपणा आहे आपला, बेमानीचे. अजून सांगतो ऐका, आपल्या घरामध्ये दिवसानुदिवस, महिन्यान महिने, वर्षानुवर्ष एकामागे एक संकट येऊ लागले. घरातले लोक चर्चा करतात, का रे हजार लोकसंख्येचं गाव आहे, आपणच काय गुन्हा केला, आपल्या मागे संकट काय येतं? मग जुना म्हातारा लोक सगळ्यांना एक ठिकाणी बसवतो. म्हातारा काय म्हणतो ऐका आता जुन्या लोकांचे विचार. का रे भाऊ, ज्या अर्थी आपल्या घरामध्ये एवढं संकट येतंय त्या अर्थी तुम्ही एखाद्याने एखाद्या देवाला नवस केला नव्हता ना, तेव्हा एक जण आगाऊपणाने वटबोट करतो, वरती बोट करतो, बाबा मी अमक्या अमक्या देवाला नवस केला होता. बाबा म्हणे भाऊ तो नवस जोपर्यंत फेडत नाही तोपर्यंत तुला सुख भेटणार नाही. आता मुद्दा आहे का किती गोड आहे. अहो काका, न कळत जर आपण एखाद्या देवाला नवस केला आणि तो जर फेडला नाही तर आपल्या जीवनामध्ये दुःख येतं असा तुमचा भाव आहे. माईच्या गर्भात आपण केलेला नवस जोपर्यंत आपण फेडत नाही तोपर्यंत आपल्याला सुख कदापि प्राप्त होणार नाही, कदापि प्राप्त होणार नाही. आणि हो, काय नवस केला होता आपण? आपला नवस सांगू का आईच्या गर्भातला? आठ बिन पाय हा माझा नवस. आपण देवाला नवस केला होता, मी तुझे पाय आठवतोच आपण खरंच देवाचे पाय बेमान्य तर काय बाबा. एक सांगू का, माणसाने सध्या जगण्याची वृत्ती बदलून टाकली म्हणून आपल्याला दुःख भोगावं लागतंय. किती वृत्ती बदलली सांगू का? माणूस बदलण्याचं जिवंत उदाहरण. माणूस जर बदलला नसता तर पानपोईवरच्या गल्लासाला साखळीने बांधावं लागलं नसतं. हे सगळ्यात मोठं उदाहरण. कारण त्यांना सुद्धा माहिती आहे पानपोईवाल्यांना याला सुद्धा उचलून घरी नेतील, बांधून ठेवा, बदलून टाकली वृत्ती. अजून सांगू का? मला सांगा, कुत्र्याने भुंकण्याचा धर्म सोडला, ऐकले तुम्ही? गाढवाने लोटण्याचा धर्म सोडला, पाहिले का? तर सध्याने माणसाने माणुसकीचा धर्म सोडलेला बऱ्याच गावात पाहायला मिळतो. अजून सांगू का? जुने लोक बसले मागे जरा. पूर्वी हे मोबाईल वगैरे नव्हते, म्हणून लहान पोरं काय करायचे, दिवसभर गावभर फिरायचे. आता मोबाईल आल्यामुळे एखाद्या मुलाजवळ तुम्ही मोबाईल द्या, त्याला 5-1 दिवस एका ठिकाणी बसून ठेवा, तो उठणार नाही. चार्जिंग संपल्यावर उठल, तो उठणार नाही. इतकं जबरदस्त खेळणे. पूर्वी साधन नव्हतं. टीव्ही ब्लॅक अँड व्हाईट कुठेतरी श्रीमंत लोकांच्या घरात राहायच्या. पण ते पोरं काय करायचे, गावभर फिरायचे. पण त्यांनी इकडे तिकडे जाऊ नये म्हणून जुने म्हातारे लोक त्यांना भीती दाखवायचे. जुना बाबा आपल्या नातवाला काय सांगायचं माहितीये का? बाबू त्या गावातल्या चिंचेच्या झाडावर जाऊ नको, तिथं कणी भूत राहतात. पूर्वीची शिकवण होती बरं ही. भाऊ त्या वडाच्या झाडावर चढू नको, तिथं भूत राहतात. मला एक जण म्हटलं, म्हणे महाराज पूर्वी चिंचेच्या झाडावर वडाच्या झाडावर भूत राहायचे, आता दिसत नाही, गेले कुठे? म्हणतं सध्या ते माणसात डाउनलोड झालेले.
माणसाचं रूप माजून असत्या माणसात डाउनलोड झाले, वृत्ती बदलून टाकली लोकांनी. आपण बदललो, पण प्राण्यांनी आजही त्यांची वृत्ती ठिकाणावर ठेवली, ती बदलली. आणि आपण इतकी विचित्र त्यांना नाव ठेवण्यात आयुष्यात आज आपलं रस्त्याने का चांगल्या कामाला आपण निघालो, मांजर आडवी जाऊ देऊ, लगेच म्हणतो आपलं काम होणार नाही. अरे जिकडे जाईन तिकडे रस्त्यात बिचाऱ्या मांजर जाऊ तर कुठून बिचारे, तिला काय माहिती तुम्ही इकडून येणार आहे, मी इकडून जाणार. मग तिने स्वतःचा सेपरेट उड्डाण पण बांधला पाहिजे. मग त्याच्याकरता तिला आंदोलन बी करावं लागेल. मग मेरी मांगी पुरी करो, मुझे उड्डाण पुल बना दो. बाबा हो, चार पायाची मांजर आडवी जाऊ द्या, सगळे काम व्यवस्थित होतील. पण दोन पायाचा माणूस आडवा जाऊ द्या, चालू सत्ता बंद पडण्याच्या राहत नाही तो. फरक हा फरक, माणूस बदल आहे. मला एक जण म्हटलं, म्हणे महाराज तुम्ही दगडाच्या मूर्तीत देव बघता, जिवंत माणसात दिसत नाही का तुम्हाला? मी त्याला उत्तर दिलं, भल्या माणसा, मंदिर जाने से भगवान नहीं मिलता, किताबें पढ़ने से ज्ञान नहीं मिलता. मंदिर जाने से भगवान नहीं मिलता, किताबें पढ़ने से ज्ञान नहीं मिलता. हम पत्थर की मूर्ति को इसलिए पूजते हैं क्योंकि इस मृत्यु लोक में हमें भरोसे के लायक कोई इंसान नहीं मिलता. बाबा, देवाचं वचन नाकारणारे लोक यांच्यावर विश्वास ठेवता तुम्ही? जो देवाचा झाला नाही तो आपला कदापि होऊ शकत नाही. अजून पुढे सांगू का? माणसाने सध्या एकच धर्म स्वीकारलाय, मी आणि माझा परिवार, जग गेलं खड्ड्यात. तसं चालू जो तो जो तो ज्याची त्याची खडकी भरण्यात मग्न आहे. लोकांविषयी दया नाही, प्रेम नाही. द्या माझ्याकडे लक्ष. फक्त स्वार्थपणाने जीवन जगणं चालू. माणूस किती स्वार्थी, माझ्यावर विश्वास ठेवू नका. ज्ञानोबारायांच्या विचारावर विश्वास ठेवा. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये उदाहरण देतात माणूस किती स्वार्थी. जुन्या काळातला दृष्टांत दिला आहे ज्ञानोबारायांनी, माणूस किती स्वार्थी आहे का. आपण अंगी जडे आणि नागवी जगाचे डोळे, पतंग जैसा सडे दीपाचे. ज्ञानोबाराय म्हणतात, पूर्वी घरातली लाईट नव्हती. घरात अंधार घालवण्याकरता जुने लोक घरामध्ये दिवा लावायचे. दिवा लावला की अंधार पडायचं, उजेड निर्माण व्हायचं. ते उजेड घरातल्या लोकांना आनंद द्यायचं, सुख द्यायचं. पण एका घरात ते उजेड चालत नव्हतं. त्याला ज्ञानोबाराय पतंग म्हणतात, आपण किड म्हणतो. बाबाजी, ते किड काय करायचं? इकडून तिकडून यायचं, दिव्याभोवती गिरट्या मारायचं. म्हणजे आई ते दिव्याला विझवण्याचा प्रयत्न करायचं. दिव्याला विझवण्याच्या प्रयत्नामध्ये त्याला यश मिळायचं. दिव्याला तो विझवायचा.
दिव्याला विझवल्याबरोबर सगळ्या घराला अंधारात ठेवायचा, घरातल्या लोकांना अंधारात ठेवायचा. आणि परिणाम दिवा विझवता विझवता स्वतः जळून भस्म व्हायचं. असं सध्या लोकांचं वागणं चाललंय. कसं सांगू का? आप मरे तो मरे, यजमान नहीं हो, सबको लिए मरे. याची गंमत चालली. अजून ज्ञानोबारायांनी दुसरं उदाहरण दिलं. ज्ञानोबाराय म्हणतात, माणूस इतका स्वार्थी आहे, किती स्वार्थी, एखाद्याची दाढी जळाली ना तिच्यावर बिडी पेटून घेणार कमी नाही. तुनी शिलगणी शिलगुदे पण मनी शिलगायले. इतका स्वार्थी मनुष्य. बरं स्वार्थीपणा चालू तरी कोणा करता? केवढ्या नासक्या कुसक्या संसारा करता चालू. बरं सांगणारे बी कमी नाही ना हो. ऐकणाऱ्यांपेक्षा बापू सांगणाऱ्यांची गरज जास्त आहे. तरी समाज सुधरत नाही. समाज जाऊ द्या, सांगणारा सुधरत नाही. समाज ना हा फरक काय? एवढे मोठे मोठे साधू सांगतात तरी लोक सुधरत नाही. याला कारण आहे. काय कारण सांगू का? एखाद्या माणसाला सर्प चावला त्याला लिंबाचा पाला कसा लागतो? गोड लागतो. का गोड लागतो? सर्प चावला म्हणून. पण तो पाला मुळात कसा आहे? कडू आहे. कडू असून त्याला लिंबाचा पाला गोड लागतो, कारण त्याला सर्प चावला म्हणून. बरं, त्याला सर्प चावला म्हणून लिंबाचा पाला गोड लागतो, आणि आपल्याला काय चावलं म्हणून संसार गोड लागतो? आपल्याला बी सर्प चावला. त्या सर्पाचं नाव आहे विषयरूपी सर्प. त्याने डंस केलं, परिणाम हरिकीर्तन कथा प्रभूचं दर्शन कडू वाटू लागलं, कडू संसार गोड वाटू लागला. विषय विषयांचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी जा हला. या सर्पाची ताकद त्याला विष बाधा करून टाकल्या म्हणून इथं लोक लवकर वडत नाही, कारण तेच आहे. इतका विषबाधा केला त्या सर्पाने, इतकं विष पसरून टाकलं आपल्या मनामध्ये त्याने की काही केल्याने संसाराचा मोह सुटत नाही. किती आसक्ती संसाराबद्दल सांगू का? जुने कीर्तनकार विनोदाने कीर्तनात सांगायचे, एकदा देवाचं भक्त प्रल्हादाचं भांडण लागलं. भक्त प्रल्हाद म्हणे, देवा तुमच्या दरबारात न्याय नाही. देव म्हणे, तुला डोकं कोण भेटलं नाही, मीच भेटलो. काय झालं? तो म्हणे, देवा तुमच्या दरबारात न्याय नाही. काय झालं ते तर सांग. अहो मृत्यू लोकातले लोक तुमचं भजन करतात, कीर्तन करतात, सप्ताह करतात, त्यांना तुम्ही स्वर्गात का पाठवत नाही? देव म्हणे, प्रल्हादा तू मृत्यू लोकातल्या लोकांना ओळखत नाही, ते किती पटकीचे फक्त मलाच माहिती. आणि त्यांच्यावर दया करू नको, त्यांचा परमार्थ कधी कधी शिजनेबल राहतो, राहतो शिजनेबल. कसा? रात्री 12 साडेबाराचा टाइम आहे, रस्त्याने एकटा प्रवास करतोय पायी पायी.
रात्री प्रवास करताना रस्त्याने स्मशानभूमी लागू द्या तुम्ही, राम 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 यायला वेळ लागत नाही. आणि स्मशानभूमी पास होत्या तुम्ही, पिक्चरचे गाणे बी तोंडात यायला वेळ लागत नाही. यांचा परमार्थ शिरनी दया करू नको. भक्त प्रल्हाद म्हणे लबाड देवा तू न्याय दरबारामध्ये. देवाला प्रल्हादाची जिरवायची होती. तुझं काय म्हणणं आहे प्रल्हादा? एकच म्हणणं आहे, जो कोणी मृत्यू लोकात दुःखी असेल त्याला स्वर्गात जागा आहे. देव म्हणे तुला पटेल तो जा खाली, दुःखी सापडेल तर घेऊन ये. भक्त प्रल्हाद मृत्यू लोकात आले. सगळ्या मृत्यू लोकांचा सर्वे केला आणि हातामध्ये रिझल्ट एकच लागला, जो देखे सो सुखिया. भक्त प्रल्हाद म्हणे मी एकच आत्मा शोधायला आलो दुःखी, इथं तर सगळे आत्मे दुःखी. म्हणजे गाडी 100 सीटाची सीट निघाली 10,000. नंबर लावू कोणाचा? एका गल्लीत भक्त प्रल्हाद शिरले. ज्या गल्लीत शिरले त्यांच्या नाकाला घाण वास आला. त्या दुर्गंधीमुळे ते चक्कर येऊन जमिनीवर पडले. पुन्हा उठून पाहतात वास कशाचा आहे, तर गटार होती. गटारीच्या वासाने चक्कर येऊन पडले. पण गंमत आहे का, त्या घाण गटारीमध्ये एक डुक्कर लोळत होत. भक्त प्रल्हाद म्हणे ज्या गटारीच्या वासाने मी चक्कर येऊन पडलो, अशा घाण वासात डुक्कर लोळतोय, याच्यासारखा दुःखी आत्मा कोणीच नाही. देवाजवळ नंबर लावायचा तर फक्त डुकराचा. भक्त प्रल्हाद डुकरा काय म्हटले, ए डुकरा, मी देवाच्या जवळचा व्यक्ती, चाल तुला देवाजवळ नेतो. डुकराला वाचा फुटली हो. डुक्कर नाराच्या गोष्टी करू लागला. म्हणे ओ प्रल्हादा, तुम्हाला संसार काम नाही का? माझ्या बी घरी बायका पोर आहे, ऑर्डर घेऊन दे, भेटली तर येईन मी. ते बी ऑर्डर मानत होत. म्हणे जाय ऑर्डर घेऊन ये. घरी आलं कोण? डुक्कर ध्यानात ठेवा बरं. घरी आलं डुक्कर, त्याने आपल्या पत्नीला विचारलं, म्हणे बाई देवाच्या जवळचा व्यक्ती आलाय, मला घेण्याकरता जाऊ का मी? त्याची बाई म्हणे काय भाग्यवान तुम्ही, आपण जर कीर्तनाच्या मंडपात गेलो कोणी काट्या मार, बुटाड मार, चप्पल मार, आपलं बी जगणं आहे का? जा, चिंता करू नका. मुलांना विचारलं म्हणे जाऊ का रे? पोरं म्हणे बाबा मातीच होणार तुमचं सोनं होते, जा. निघालं डुक्कर, दोन बॅगा भरल्या. कोणी? डुकराने बरं. दोन बॅगा भरल्या डुकराने. प्रवास चालू आहे. भक्त प्रल्हाद पुढे डुक्कर मागे, भक्त प्रल्हाद पुढे डुक्कर मागे. चालता चालता डुक्कर थांबलं आणि डुकराने प्रल्हादाला प्रश्न केला, म्हणे ओ प्रल्हादा, मला तुझ्या देवाच्या दरबारात नेतोय खरंय, पण तुझ्या देवाच्या दरबारामध्ये मला लोटण्याकरता अशी गटार आहे का?
भक्त प्रल्हाद म्हणे, तुना कानफटामा देऊ का? ओ वायबार, हा, बस, बस. ओ वायबार, अरे अमृत तुला पिण्याकरता, आसन तुला बसण्याकरता, पंचपक्वान्न तुला खाण्याकरता, अप्सरा तुझ्या सेवेकरता. डुकर म्हणे, ओ भो, गटार निमत सांग, नाही तर तुना देव तुले लप लाव. बाबा, जसा डुकराला देव प्रसन्न झाल्यावर गटारीची आसक्ती सुटत नाही, तसं तुम्हा आम्हाला संसाराची सुटत नाही. आणि जोपर्यंत आसक्तीपासून मुक्त होणार नाही, तोपर्यंत सुखमय जीवन कदापि प्राप्त होऊ शकत नाही. महाराज म्हणतात, ते वायबार चाडे करा, मी म्हणत नाही, घेईन मी जन्म, घेईन जन्मांतरे, हेची करावया खरे, तुझी चरण सेवा साधावया. कोणती सेवा? तीन प्रकारची सेवा अभंगाच्या.
हरिनाम कीर्तन, संतांचे पूजन.